बीडमध्ये 23 डिसेंबर रोजी मनोज जरांगे पाटील यांची निर्णायक इशारा सभा होणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून 125 मराठा समन्वयक आणि आंदोलकांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. त्यामुळे मराठा समाज बांधवांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान जरांगे पाटील यांची सभा शांततेत पार पाडण्यासाठी प्रतिबंधात्मक कारवाई आणि नोटिसा बजावल्या असल्याचं पोलीस महानिरीक्षक ज्ञानेश्वर चव्हाण यांनी सांगितले आहे.
नाही, बहुतांश जे काही गंभीर गुन्ह्यातले आरोपी आहेत ते अजूनही मॅजिस्ट्रेल कस्टडीमध्ये आहेत. जे बाहेर आहेत त्यांच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन झालेली आहे. जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांचा आम्ही सातत्याने प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनच्या दृष्टीने आमचा पाठपुरावा सुरू आहे आणि असा कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये या दृष्टीने आम्ही योग्य ती सर्व खबरदारी घेत आहोत.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.